CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ॲक्युपंक्चर उपचार पद्धतीने गरजू रुग्ण निश्चितच वेदनामुक्त होतील, डॉक्टर मंदार करंबळेकर. एव्ही इंटरनॅशनल प्रेस मीडिया काउन्सिल व शिवाय ॲक्युपंक्चर स्पाइन क्युअर सेंटर यांच्या मार्फत घेण्यात आलेल्या मोफत उपचार शिबिरात आलेल्या सर्व पाहुण्यांनी दीप प्रज्वलन केले. त्यानंतर यश बोरसे यांनी शिबिराची प्रस्तावना केली. या शिबिराचे अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर मंदार करंबळेकर, वैद्यकीय अधीक्षक, चाळीसगाव म्हणाले की ॲक्युपंक्चर उपचार पद्धतीने गरजू रुग्णांमध्ये निश्चितच वेदना मुक्त होऊन एक मार्ग उपलब्ध झाला आहे. या उपचार पद्धतीमुळे शहरात प्रथमच ही सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल शिवाय अक्युपंक्चर व स्पाइन क्युअर सेंटरचे संचालक वैभव बाबर व यश बोरसे यांचे मनापासून अभिनंदन केले. या मोफत उपचार शिबिराचं उद्घाटन श्री अंबादास जोशी, सेवानिवृत्त न्यायाधीश, बॉम्बे हायकोर्ट तथा लोकायुक्त गोवा राज्य यांनी केले. उद्घाटनपर मनोगतात अंबादास जोशी म्हणाले की ॲक्युपंक्चर या उपचार पद्धतीबद्दल अनेकांमध्ये कुतूहल दिसून येते, मात्र तज्ज्ञांच्या मार्गदर्शनात ही उपचार पद्धती निश्चितच गरजूंना वेदनामुक्त करेल याची खात्री वाटते. यावेळी मनोगत व्यक्त करताना योगाचार्य श्री बाबासाहेब चंद्राते म्हणाले की अक्युपंक्चर या उपचार पद्धतीसाठी चाळीसगावात पहिल्यांदाच असे सेंटर उभारले जात आहे. हे निश्चितच आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. योगाच्या माध्यमातून जशी रुग्णांना काही प्रमाणात वेदनामुक्त करता येते, परंतु त्याचबरोबर शारीरिक मानसिक आरोग्याकडे नेता येते. या शिबिरात 5 ते 15 वयोगटातील दिव्यांग रुग्णांना मोफत उपचार दिला जात असल्याचं बघून मनस्वी आनंद झाला, असेही बाबासाहेब चंद्राते म्हणाले. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना मीनाक्षीताई निकम, संचालिका, स्वयंदीप फाउंडेशन तथा सिनेट सदस्य कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव म्हणाल्या की अशा प्रकारची सेवा आवश्यक असणाऱ्या रुग्णांना वरदान ठरते. ज्या पालकांना घरामध्ये दिव्यांग मूल प्राप्त होते, त्या पालकांची ही मूल सांभाळण्याकरता होणारी कसरत निश्चितच जीव घेणे असते. अशा वेळी या पाल्यांवर उपचारासाठी शहरातच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेर प्रसंगी जावे लागते. त्यावेळी होणारी त्रासदा शब्दात मांडण्याच्या पलीकडे असते. शिवाय ॲक्युपंक्चर व स्पाइन क्युअर सेंटर यांनी या रुग्णांची आणि पालकांची दुसरी नस ओळखून त्यावर उपचार पद्धतीची सुविधा उपलब्ध करून देऊन नुकतेच फुंकर घातली आहे. राजेश ठोंबरे म्हणाले मनोगत व्यक्त करताना की या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे आपापल्या क्षेत्रातील ज्येष्ठ मान्यवर तथा विचारवंत आणि त्याबरोबरच शिवाय ॲक्युपंक्चर व स्पाइन क्युअर सेंटर संचालक वैभव बाबर व यश बोरसे यांनी सुरुवातीलाच तारुण्यात या प्रकारची सेवा देण्याचा घेतलेला निर्णय अत्यंत कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर सेवा ज्येष्ठता आणि व्यवसाय आरंभ याचा सुरेख संगम साधणारा देखील आहे. सहसा कुठलाही व्यवसाय सुरू करताना सुरुवातीलाच मोफत सेवा देणे असते असे कुठेही आढळत नाही. एका ठराविक कालमर्यादेनंतर संबंधित व्यावसायिक अशा प्रकारचा विचार करत असतात, हेच नेहमी चित्र असते. मात्र या ठिकाणी या दोघं तरुणांनी केलेला विचार आणि आचार निश्चितच त्यांच्या क्षेत्रात पथदर्शक आहे. या प्रसंगी व्यासपीठावरील मान्यवर उद्घाटक श्री अंबादासजी जोशी यांच्या हस्ते शिवाय ॲक्युपंक्चर स्पाइन क्युअर सेंटरचे संचालक वैभव बाबर व यश बोरसे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वप्नील देशमुख यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नर्मदेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री हेमंत पाटील यांनी बहुमोल सहकार्य केले. आपल्या संस्थेतील 5 ते 15 वयोगटातील दिव्यांग विद्यार्थी शिबिरात सहभागी झाले. कार्यक्रमाचे आभार वैभव बाबर यांनी मानले. सहभागी शिबिरार्थींना अल्पोहार देण्यात आला. यानंतर शिबिराची सुरुवात झाली. दुपारी 4 वाजेपर्यंत या शिबिरात 35 दिव्यांग रुग्णांवर उपचार करण्यात आले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी शुभम शेटे, किशन चौधरी, शैलेश सोनवणे, बळीराम बोरसे, शुभम कापडणे यांनी केले.